शहरातील वादग्रस्त भूखंड अखेर इचलकरंजी महापालिकेने आपल्या ताब्यात घेत सील केला. सोमवारी झालेल्या या कारवाई दरम्यान मोठा गोंधळ उडाला. माजी जागा मालकाचे नातेवाईक रोहित अजित खंजिरे आणि महापालिका प्रशासन यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली. जीव गेला तरी चालेल, पण जागा सोडणार नाही असा अट्टहास करत त्यांनी प्रतिकार केला. यावेळी झटापटही झाली. महापालिकेने शासकीय कामात अडथळा आणल्याबाबत पोलिसात तक्रार देण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या आठवड्यात एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या आत्महत्येनंतर आप्पांच्या श्रद्धेवर टीका सुरू झाली होती. त्यातच काही पत्रकारांनी संबंधित भूखंड महापालिकेचा असून खाजगी शिक्षण संस्थेच्या वापरात असल्याचा खुलासा केला. त्यानंतर महापालिकेने तातडीने दखल घेत कारवाई सुरू केली. 4 दिवसापूर्वी नगर विकास विभागाने या भूखंडाची पाहणी केली होती. सोमवारी महापालिकेने कागदपत्रांची पडताळणी करून अधिकृत नोटीस बजावून जागा सील केली. या ठिकाणी खाजगी शिक्षण संस्था शिक्षणासाठी वापर करत असल्याने त्यांच्या दरवाजावर पत्रे ठोकून ते बंद करण्यात आले. संस्थेने घाबरून मोठा जनरेटर जेसीबीच्या सहाय्याने काढून घेतला. या कारवाई दरम्यान मागील 30 ते 40 वर्षांपासून वास्तव्यास असणाऱ्या एका कुटुंबाला देखील बाहेर काढण्यात आले. याशिवाय एक मोठे व्यावसायिक शेड सुद्धा सील करण्यात आले आहे. या कारवाईमुळे संबंधित शिक्षण संस्था मोठ्या अडचणीत आली असून त्यांच्या पार्किंगचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ही घटना सध्या शहरात चर्चेचा विषय बनला आहे. ही कारवाई आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या आदेशाने सहाय्यक संचालक प्रशांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक नगररचनाकार हरिश्चंद्र पाटील, अविनाश बन्ने, मिळकत व्यवस्थापक श्रीकांत पाटील, अतिक्रमण निर्मूलन पथकाचे अधिकारी सुभाष आवळे यांनी संयुक्त केली.
आम्ही या महानगरपालिकेनं जे अनधिकृतपणे याचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला थांबवायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आम्ही त्यांच्याकडं नम्र विनंती दोन गोष्टीची केलेली. एक, जे 7/12 वर तुमचं नाव आहे का हे विचारलेलं गेलेलं होतं. प्लस त्यांना हेही सांगितलं, प्रत्येकाला समांतर न्याय देऊन नियोजन करा, पण ह्या गोष्टी कुठल्याही दाद न देता त्यांनी आम्हाला हे नियोजन सांगितलं की आम्हाला अधिकार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे. हे सोडून त्यांनी आम्हाला कुठलंही पत्र दाखवलं नाही किंवा कुठल्याही गोष्टी दाखवल्या नाही. त्यांनी फक्त म्हटले ही जागा आरक्षित आहे आणि आम्ही अशा पद्धतीने नियोजन करत आहे, एवढंच सांगितलं. बाकी काही गोष्टी न सांगता त्यांनी त्यांचं जे काय प्रक्रिया आहे ते चालू केलेले आहे.
याबाबत तुम्ही
आमचं एवढंच म्हणणं आहे की हे बेकायदेशीर असून ह्याला थोडे वेळेसाठी स्थगिती देऊन आम्ही आयुक्तांच्या बरोबर चर्चा करून ह्याच्यातनं मार्ग कसा काढू शकतोय ह्याच्यावर नियोजन करून पुढे जावं, एवढीच माझी नम्र विनंती आहे. आता सुद्धा मी त्यांना हेच सांगितले की हीच विनंतीला मान देऊन तुम्ही काय करू शकत असाल तर त्यांनी स्पष्टपणे सांगितले तुम्ही कोर्टात जावा, आम्ही आज कारवाई करणारच आहे.